नमस्कार, मी साक्षी अणासाने, एस marathinews मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
dindori तालुक्यातील वनी येथे महाशिवरात्री पर्वाची जागर व काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. खंडेराव नगर येथे रामेश्वर महादेवाचे प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर रात्री हरिभक्त पारायण कीर्तन केसरी चांगुणाताई जमधडे यांचे सुश्राव्य हरिकीर्तनाने नागरिकांना मंत्रमुग्ध केले. यावेळेस खंडेराव नगर येथील नागरिकांनी कोणत्याही प्रकारचा शासकीय निधी न घेता नागरिकांच्या सहकार्याने रामेश्वर महादेवाचे मंदिर बांधून झाल्यानंतर त्या ठिकाणी रामेश्वर महादेवाची प्राणप्रतिष्ठा सोहळा करण्यात आला.
आज फार मोठ्या मनाने श्रद्धेने माझी भक्ती करतो हे भगवान शिवाला वाटलं. पहिले सांगितलं भगवान शिव ही देवता फार भोळी आहे आणि या देवतेनं पार्वती मातेला सांगितलं. पार्वती मातेला सांगितल्यानंतर भगवान शिवानं बघितलं आपली जी काही दूत आहे ती दूत त्या ठिकाणी पाठवली, कैलासाहून दूत तिथपर्यंत गेली. गेल्यानंतरचा प्रसंग जो काही आहे त्याच्याकरता आपल्यालाही तेवढी सेवा करावी लागेल, तेव्हा तो प्रसंग नक्की जीवनामध्ये आठवता येईल, साठवता येईल. चला ना पुढे. तिथं ती दूत गेली. गेल्यानंतर बघितलं त्या ठिकाणी जी सेवा अर्चा घडली होती त्या सेवेचं अर्चेचं पुण्याचं फळ म्हणून त्या ठिकाणी त्या भिल्लाला सांगताय, त्या कुळाला, त्या पारध्याला सांगताय. इथं आल्यानंतर जी काही या ठिकाणी टेन्शन मध्ये होता, रागामध्ये होता, पण त्या रागामध्ये असताना टेन्शन मध्ये असताना त्या ठिकाणी शिकारी करता जरी आला होता तरी त्या ठिकाणी माझे कळत ना कळत योगायोगानं तुमच्या हातून माझी सेवा घडल्या गेली, म्हणून आज तुम्हाला जो मार्ग आहे तो तुम्हाला नेण्याकरता मी त्या ठिकाणी आलेलो आहोत. जिथं न्यायचंय तर कैलासामध्ये आता नेण्याकरता तिथं तुमची जागा त्या ठिकाणी ठरलेली आहे, तिथं नेण्याकरता. मला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, सिद्धांताकडे मला वळायचं ऐका ना. पहिली कृपा केली चोरावरती, दुसरी कृपा केली घारीवरती, तिसरी कृपा केली देवानं ज्याच्यावरती केली तो होता भूतसेन नावाचा चाकर, अर्थात भिल्ल कुळामध्ये जन्माला आलेला तो पारधी देवाचा, इंद्रादी देवाचा जो काही दूत होता, सेवेत चुकारपणा घडल्यामुळे ज्याला त्या ठिकाणी तो जन्म प्राप्त झाला, त्याचा उद्धार करण्याकरता तुम्ही त्याच्यावरती कृपा केली. मला वाटतं देवा तुम्ही असे अनेकांवरती जी कृपा केली, जो दिवस होता तो शिवरात्रीचा होता, ज्या दिवशी ज्या पारध्याकडनं सेवा घडली त्या दिवसाला तुम्ही एवढे मोठं महत्व दिलं की तो शिवरात्र नाही नुसता तर महाशिवरात्री सारखा व्रत या जगामध्ये त्या ठिकाणी सोहळ्या रूपेने केला. विठ्ठल ब्रह्मांड नायक ब्रह्मांडधारी जगत करता पालन हरता परमात्मा, या भगवान परमात्माच्या पूर्ण कृपाशीर्वादाने, साधू संत महंतांच्या पूर्ण कृपाशीर्वादाने ज्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, ज्या धर्ममंडपामध्ये या ठिकाणी जमलेलो आहोत, या ठिकाणी भगवान परमात्माचं विराजमान आहे. अर्थात आज ज्यांचा उत्सव आहे ते भगवान महादेव आहेत, बरोबर आहेत ना? भक्ती केलीत ना दिवसभर? उपवास केला? मागितलं देवाकडं? नाही? ज्या भगवान परमात्म्याच्या प्रांगणामध्ये उपस्थित आहोत, हजर आहोत, श्री रामेश्वर महादेव प्रतिष्ठापना सोहळा, भगवान महादेवांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा, पिंडाच्या त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि त्यातलं त्यात महत्वाचं कार्य, महत्वाचा पर्वकाळ म्हणजे माईबाप ज्यांची त्या ठिकाणी आज ज्या देवतेची त्या ठिकाणी स्थापना आहे त्याच देवतेचं आज कार्य म्हणजे त्या देवतेची महाशिवरात्र सुद्धा आजच्या दिवशी आहे. आणि असा हा महाशिवरात्रीसारखा पर्वकाळ या ठिकाणी समस्त श्री रामेश्वर महादेव शिव परिवार खंडेराव नगर ह्या आयोजक मंडळी आहेत. या सर्व आयोजक मंडळींनी या ठिकाणी हा गोड असा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी घडवून आणलेला आहे. विशेष रूपानं त्या सर्व आयोजक मंडळींचे एकदा जोरदार चिंतन. देवाचं नाम माऊली कशाही स्वरूपात घ्या, तुम्ही काम अवस्थेमध्ये घ्या, टेन्शन मध्ये घ्या, कसंही घेतलं तरी ते नाम गोड आहे बरं का. देवाचं नाव नक्कीच गोड आहे देवाचं. एवढंच नाही, मला एक सांगा ना, वणीच्या देवीजवळ गेल्यानंतर तिथं पेढे विक्रीसाठी असतात, असताना पेढे विक्रीसाठी असतात, तो पेढ्याचा एखादा बॉक्स घेतला आणि एक पेढा त्यातनं काढला. फार रागात आहोत आम्ही, फार रागात आहोत, आणि रागामध्ये असताना त्यातला एक पेढा घेतला आणि तोंडामध्ये टाकला. तो पेढा कसा लागेल? खारट लागेल, तिखट लागेल, लागेल गोडच लागेल. ऐका ना, तसं टेन्शन मध्ये किती टेन्शन मध्ये असू द्या, एकामेकावरती दगड घालण्याची वेळ आली ना माऊली, तरी सुद्धा समोरचा पेढा तोच पेढा उचला आणि तोंडामध्ये टाका. कसा लागेल हो? कसा लागेल तो? तो पेढा गोडच लागेल. पेढा त्या ठिकाणी कुठल्याही अवस्थेमध्ये असा तुम्ही काम अवस्थेमध्ये असा, टेन्शन मध्ये असा, रागामध्ये असा, कशाही अवस्थेमध्ये असला ना तरी सुद्धा यदा कदाचित जर त्या ठिकाणचा पेढा घेतला आणि तोंडामध्ये टाकला, पेढा जसा गोड लागतो तसं भगवंताचं नाम कुठल्याही अवस्थेमध्ये असा तुम्ही त्या ठिकाणाहून जर सेवा घडली ना, ऐका ना, त्या ठिकाणी जर सेवा घडली तर त्या सेवेचं पुण्य हे नक्कीच मिळत असतं. विठ्ठल.
2 मिनिटं कोणी आपली जागा सोडू नका, कोणी उठणार नाही. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपा आशीर्वादाने भगवान महादेव देवांच्या वास्तव्याने प्रेरित असणाऱ्या आई सप्तशृंगी मातेच्या कुशीत बसलेल्या श्री क्षेत्र वणी, त्याचप्रमाणे खंडेराव नगर या ठिकाणी आयोजित केलेला हा एक दिवसीय कीर्तन सोहळा किन निमित्ताने आहे. खर तर सर्वांना ज्ञात आहे, माहित आहे.
एस मराठीसाठी शामराव सोनवणे, वणी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी एस marathinews YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा एस marathinews.